तिला मुरली का म्हणतात? श्रीकृष्णानं मुरू नावाच्या दैत्याला मारलं होतं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी. मुरारी म्हणजे मुरू नावाचा दैत्याचा आरी, म्हणून मुरारी. आरी म्हणजे
शत्रू शत्रू
काय? शत्रू. आणि इंग्रजीत आरी म्हणजे काय ते?
बरोबर बरोबर.
करवती करवती. <laughs> वा, आरी म्हणजे काय? करवती. आणि आरी म्हणजे शत्रू. मुरारी. ज्यानं मुरू नावाच्या दैत्याचा नाश केला त्याच्या हातात जी होती तिचं नाव मुरली. मुरली वेणू आधरी धरोनी वेणू, कोणी वाजविला बे कोणी कोणी नेनू. वा, पुढे
हातामध्ये मुरली धारण करून
त्या वेणूचं एवढं भाग्य काय, गोकुळच्या गवळणी सोळा हजार एकशे आठ स्त्रिया त्या मुरलीचा हेवा करू लागल्या. कारण श्रीकृष्णाच्या अधरामृताचं पान करण्याकरता आम्ही आससलेले आहोत, पण आम्हाला भेटत नाही. पण तू मग नेहमी तिच्या ओठावर बसलेली असते. <laughs> विठ्ठलाच्या पायी
इथं झाली भाग्य.
पा विठ्ठलाली भाग्यवंत पा. म्हणजे श्रीकृष्णाच्या चरणाचा स्पर्श कायमचा तिला मिळाला, म्हणून बाकीच्या बाया झुरायला लागल्या म्हणा किंवा एवढं भाग्य आमचं नाही ते नाही. कारण मोठे माणसं ज्या ज्या वस्तूला ज्या ज्या भूमीला हात लावतात, स्पर्श करतात, ते भाग्यवंत असतात. कारण ती तीर्थक्षेत्र होतात असं आहे. पुढे
म्हणून हे सखे तुला काय सांगू, या श्रीकृष्णाचे हे स्वरूप पाहून आम्हाला जिकडे पाहू तिकडे श्रीकृष्ण दिसायला लागलेला आहे. तो
आणखी एक अभंग आहे नामदेव महाराजांचा. लाजली गे माया आता कवना वाळू, जिकडे पाये तिकडे चतुर्भुज गोपाळू, लाजले गे माया आता कोणा वाळू. वा, ओवाळा गे माये सखी मल्हारी, जिकडे पाये तिकडे चतुर्भुज नर नारी, लाजले गे माया आता कोणा ओवाळू. काय म्हणजे भगवंताची व्याप्ती सर्वव्यापक परमात्मा आहे. काय सांगतात?
भगवंताची सर्व व्यापक.
भगवंत व्याप्ती सांगण्यात तात्पर्य त्याचं असं आहे की सर्वत्र परमात्मा जिकडे पाहे तिकडे वासुदेव सर्वमिती समात्मा सुदुर्लभा अशा म्हणण्याप्रमाणे परमात्मा मया ततमिदं सर्वं जगदव्यक्त मूर्तीना मस्तानी सर्वभूतानी असा त्याचा अर्थ होतो. <laughs> हा नाही, हृदयात माविनास होतो, आकाशात मावत नाही. काय हृदयात मावत नाही, काय झालं?
हृदयात मावत नाही.
आणि बाहेर ओसंडायला लागला, याचा अर्थ संपूर्ण शरीर ब्रह्ममय होऊन ब्रह्मांडही ब्रह्ममय दिसायला लागलं, असा अर्थ होतो त्याचा. मावत नाही याचा अर्थ काय की हृदयात मावत नाही, मग हृदयातून बाहेर ओसंडतो, याचा अर्थ याचा अर्थ काय? हृदयात ब्रह्मानंदाचा लाभ झाला असता संपूर्ण विश्वही ब्रह्ममय दिसायला लागते, असा त्याचा अर्थ.
आणि हा हा साक्षात्कार झाल्यामुळे आम्हाला आमचा जो अहंकार आणि ममकार हा निघून गेलेला आहे. म्हणजे आम्ही आम्हाला जिकडे पाहू तिकडे
मी आणि माझं, मी म्हणजे अहंकार, माझं म्हणजे ममकार.
अहंकार
काय असं धरा, किम गृह्णामी त्यजामी किम, काय घेऊन काय टाकू. कारण आत्मना पुरितम विश्वम महाकल्पांबुना यथा, महाकल्पाच्या वेळेला जिकडे पाहिजे तिकडे पाणीच पाणी असते. काय असते? मग आता दगड कोणता आहे, लाकडं कोणते आहेत, काय? मग कोणतं घेऊन कोणतं टाकू? का जे घ्यायचं ते काय आहे?
पाणीच
पाणी. जे टाकायचं ते काय आहे?
पाणीच आहे.
पाणी. ते किम गृह्णामी किम त्यजामी, काय घेऊ काय घेऊ नको ह्या वस्तूची विवंचना शिल्लक राहिली नाही. कारण आत्मना पुरितम विश्वम महाकल्पांबुना यथा, कल्पांताच्या वेळा संपूर्ण सृष्टी जलमय झाली असल्या कारणानं जे टाकायचं आणि घ्यायचं ते जलच असते. त्याप्रमाणे काय संपूर्ण विश्व ब्रह्मरूप आहे हा अनुभवाला असल्या कारणानं मला असं दिसते की मी जे जे पाहील ते ते कृष्णच आहे. आणखी एक श्लोक आहे, ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, त्या त्या स्थळी निजरूप ठे तुझे, हे ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, हे श्री गुरु तुझे पाय दोन्ही. काय म्हणतो? जिथे जिथे यत्र यत्र मनो याती, जिथे जिथे माझं मन जाईल तिथे तिथे मला तुम्हीच दिसता.
अर्थात भगवंताच्या सर्व व्यापकत्वाची अनुभूती त्याला आली असा अर्थ होतो. नाही?
हम्म.
आणखी एक आहे, कहा पकडारो देख्या नेरा, देखा तो सब वहीने गेला. कानारे मन नंदलाल असं काहीतरी होतं.
मनमोहनलाल. मनमोहनलाल.
एक सिनेमाचं गाणं सुद्धा असं ते <laughs> काय आता आठवत मला ते, देखे तो सब वहीने गेला, तुकाराम महाराज गवळण नाही.
याचा अर्थ की श्रीकृष्णाचे रूप पाहिले असता, श्रीकृष्णाचे दर्शन झाले असता माणसाचा
माणूस पिसा होऊन जातो, <laughs> त्याला कृष्ण दिसायला लागते, दुसरं दिसतच नाही. पुढे
माणूस हा देहभान विवर्जित असा होऊन जातो.
हो, त्याचं भजन पूजन सगळं बंद पडून जाते एकदा लगन झालं की, <laughs> कारण त्याला त्याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही, त्याची दृष्टी बदलल्या जाते.
अर्थात
काय होते, आताची जी वृत्ती आहे ती राहत नाही.
ते दृष्टी बदलली होती.
आता काय दिसते, आता असं दिसते जे आपण तोंडातून काढू तीच आपली चाल आहे, का नाही? कारण पेटी कंठात जाऊन बसली. <laughs> कुठे जाऊन बसली पेटी? आता कुठे बसले?
कंठात जाऊन
हा, कंठात जाऊन बसले. आ करायला लागलं तरी नाही. आमचे गुरु महाराज म्हणतात, काय म्हणतात, गवळ्याचं पोरग जर रडून रडायला लागलं, गवळ्याचं नाही गवयाचं रडायला लागलं तर स्वरात रडते असं म्हणायचं.
होय.
काय म्हणले? काय रडते?
स्वरात
स्वरात रडते. आणि फरक, दुसरा फरक काय आहे? पेटी कंठात बसली पाहिजे, तसं परमात्मा डोळ्यात जाऊन बसला पाहिजे.
कंठात जाऊन
काय केलं पाहिजे?
डोळ्यात जाऊन बसला.
म्हणजे त्या डोळ्यातून जे जे पाहिजे ते परमात्मा दिसला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणते, डोळ्यातले बाहुले माझे विठाबाई झाली. काय याचा अर्थ? याचा अर्थ काय? कानी जे पेरिले डोळा ते उगवले, असा अर्थ होतो. काय अर्थ होतो? कानात पेरलं ते डोळ्यात उगवलं. पुढे
अर्थात श्रीकृष्णाला पाहिला असता माणसा माणूस हा देहभान विवर्जित होतो आणि जो अहंकार
आता श्रीकृष्णाला पाहिलं, देखिला डोळा बैसला म्हणे, असं होतं. डोळ्यात पाहिलं की मनात जाऊन बसतो, मनात बसला की डोळ्यात जाऊन बसतो. याचा अर्थ काय आहे? मन जर श्रीकृष्णाला अर्पण झालं तर सर्व इंद्रिये श्रीकृष्णालाच अर्पण होतात. कारण मनो नसेंद्रियाध्यक्षम, मन दहा इंद्रियाचा अध्यक्ष आहे.
याचा अर्थ काया वाचा मने झाला विष्णुदास असा अर्थ होतो. याचा अर्थ होतो. पुढे एक ध्यान ठेवा की कोणत्याही वस्तूचा नाश झाला असता त्याचे अवशेष शिल्लक राहतात. काय होते? कोणत्याही वस्तूचा नाश झाला त्याचे काय होतात?
कोणतीही गोष्ट अवशेष शिल्लक राहते.
शिल्लक राहतात. समजा सागाची लाकडं पेटून दिली, काय शिल्लक राहते?
ते राख शिल्लक राहते.
राख किंवा कोळसा. कोंबड्याची टोपी जाळली, काय शिल्लक राहिलं? हा,
राख शिल्लक राहते.
विठोबाची आरती केली, काय शिल्लक राहिलं?
राख शिल्लक राहते.
कशाची? वातीची.
वातीची
पण कापुराच्या वाती पाजळल्या ज्योती ओवाळीत आरती, म्हणजे शिल्लक काहीच राहते.
जळाले
कापूर जळाले शिल्लक काहीच नाही राहत. काय तर नाश झाला म्हणता येत नाही त्याचा, कारण त्याचे अवशेष शिल्लक राहत. त्याप्रमाणे श्रीकृष्णाचं दर्शन झालं असता देहभाव जळून जातो, देहभाव राहतच नाही, कृष्णभाव निर्माण होतो. काय अर्थात विदेही अवस्था प्राप्त होते. देहभाव
हरपण.
मी माझे हरपले देहभाव सगळे असे अद्वैत ते झाले बाई. <laughs> काय झालं म्हणजे कृष्णाने मी आम्ही एकरूप झालो, अद्वैतात्मबोध निर्माण झाला असा अर्थ होतो.
श्रीकृष्ण परमात्म्याचा आहे.
पृथ्वीवरचं सगळं तेज एका जागेवर आलं. <laughs> कशात भरलं ते?
भगवान श्रीकृष्ण
कृष्ण शरीरात भरलं. मग तेजोमय आता ज्ञानमय असा अर्थ होतो. तेज शब्दाचा अर्थ काय आहे?
ज्ञानमय.
ज्ञान असा अर्थ होतो. आत्मराजू तव ज्ञान मात्रची भरीव, हे ज्ञानेश्वर महाराज सांगतात. म्हणजे आत्मा तेजोमय ज्ञानमय आहे, म्हणून ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती. <laughs> काय म्हणतात? ज्योती म्हणजे प्रकाश, आणि प्रकाशाचा मूळ प्रकाश म्हणजे कोण आहे? याची या निजप्रभा प्रकाश रविकिरणा येणीची वेद शिकवून पढवून केला शानावो असं. यत आदित्य गतन तेजम तत्तेजो माम एकम विद्धी. म्हणजे आदित्याच्या गत जे तेज असते ते तेज ते माझंच आहे. याचा अर्थ तेज म्हणजे प्रकाश, प्रकाश म्हणजे ज्ञान, ज्ञानमय अवस्था प्राप्त होते. यस्य ज्ञानमयंत पहा असं श्रुती सांगते. पुढे
असा दिव्य साक्षात्कार असा दिव्य साक्षात्कार झाला असता
दिव्य म्हणजे दिव्य म्हणजे प्रकाशमय साक्षात्कार, ज्ञानमय साक्षात्कार, ज्ञानरूपत्वानं होणारा साक्षात्कार. काय ते चालते ज्ञानाचे बिंब, अवयव ते सुखाचे कोंब, असा साक्षात्कार, याचं नाव आहे तेजोमय साक्षात्कार. साक्षात्कार म्हणजे अनुभव, ज्ञाता ज्ञान विवर्जित असा जो अनुभव आहे याला साक्षात्कार म्हणतात. साक्षात करो ती साक्षात्कार, साक्षात अपरोक्षात ब्रह्म असा अर्थ होतो. <laughs> पुढे
असा दिव्य साक्षात्कार झाला असता माणसाला अद्वैत ब्रह्मनिर्वाण अवस्था प्राप्त होते.
दिव्य शब्दाचाच अर्थ काय? ब्रह्ममय अवस्था. दिवी सूर्य सहस्रस्य भवेत युग पदस्थिता. काय सांगतात? दिवी म्हणजे आकाशात सहस्र सूर्य बदायला लागले असतात, ते जे तेज आहे ते तेज सगळं एकत्रित केलं. भासस्तस्य महात्मनः, काय तर त्या महात्म्याच्या म्हणजे श्रीकृष्णाच्या तेजाच्या बरोबरीला कदाचित येईल. कदाचित शब्दाचा अर्थ एवढं तेज, हे तेज कमी पडल, याचं तेज त्याच्यापेक्षा जास्त आहे. दिवी सूर्य सहस्रस्य भवेत युगपदस्थिता. पुढे काय?
यदि वा सदृशी सास्य.
भा म्हणजे प्रभा, प्रकाश, सदृशी साक्षात म्हणजे त्या श्रीकृष्णाच्या सदृशाला म्हणजे बरोबरीला कदाचित येईल. कदाचित शब्दाचा अर्थ याच्यापेक्षा त्याचं तेज मोठं आहे, महान आहे असं. म्हणून पृथ्वीवरचे तेज बाहेर उपासे आले म्हणजे तेजानं आकार धारण केला कृष्ण रूपाने, असा अर्थ होतो. हा पुढे
म्हणून गोकुळामध्ये येऊन श्रीकृष्णाने गौ गोपाळांचा आणि गवळणींचा खरोखर म्हणजे उद्धारच केलेला आहे.
उद्धार केला म्हणजे उद्धरती म्हणजे खालून वर उचलणे, अर्थात तमसोमा ज्योतिर्गमय, अज्ञानापासून ज्योतिर्मय स्वरूपाकडे नेणे असं केलं. दुःखमय जीवनापासून आनंदमय जीवनात नेलं, विधेय सधेय अवस्थेपासून विधेय अवस्थेत नेलं, याचं नाव उद्धार. उद्धार is no ideal कल्पना. <laughs> उद्धार म्हणजे कल्पनामय अवस्था नाही, उद्धार म्हणजे वास्तविक अवस्था आहे. ही एक अवस्था आहे, देहभान विवर्जित अवस्था आहे. जीवत्वाचा त्याग करून दिव्यत्वामध्ये परिवर्तित होणे याचं नाव उद्धार आहे. काय दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर्माचे जुळती <laughs> असा अर्थ. दिव्य म्हणजे अलौकिक, अमायिक असा जो साक्षात्कार आहे त्याला दिव्य साक्षात्कार म्हणतात. पुढे
म्हणून आम्ही या श्रीकृष्णाचे शब्दांनी सुद्धा वर्णन करू शकत नाही, एवढं महान कार्य या श्रीकृष्ण.
मी करू शकण्यात काय म्हणू आहे? अतीत पंथानम तव च महिमा वाङ्मनसयो रतद्व्यावृत्त्यायं चकितमभिधत्ते श्रुतिरपि. पुष्पदंत सांगतो. <laughs> काय म्हणतो? काय म्हणतो पुष्पदंत? अतीत पंथानम, तुझा मार्ग इतर मार्गापेक्षा निराळाच आहे. तव महिमा काय, तुझ्या स्वरूपाचं वर्णन करण्याकरता शेष हजार मुखाचा शेष तो कमी पडला. काय सांगता? आणि श्रुती सुद्धा चकितमभिधत्ते, ती चकित झाली श्रुती आणि मुखीच बसली. काय म्हणता? वेद जाणू गेला पुढे मौनावाला. एकनाथ महाराजांचं म्हणणं आहे नाही, म्हणजे सर्व संतांचं एकच मत असते, हे ध्यान ठेवा. फक्त आपापल्या अनुभवाप्रमाणे मांडलेलं असते. <laughs> पुढे
म्हणून <clears throat> जे शेषाचे हजार मुख आहेत आणि तीन हजार जिभा आहेत ते जर तुझं वर्णन करू शकत नाही तर आम्ही काय वर्णन करावे? असं म्हणजे अर्थात ज्याने भगवान
मधुस्वीता वाच परममृतम निर्मितवतस तव ब्रह्मन किं वागपि सुरगुरोर्विस्मयपदम मम त्वेतां वाणीं गुणकथन भव. पुढे काय आहे?
शून्येन भवति.
पा पुष्पदंत म्हणतो, काय म्हणतो? काय
पुनामीत्यर्थं.
मधुस्मिता वाचम, अमृताची असलेली वाणी बृहस्पतीची, पण तो सुद्धा मुखात बसला बृहस्पती. मधुस्मिता वाच परममृतम निर्मितवत तव ब्रह्मन किम वाग सुरगुरुर विस्मय पदम. सुरगुरु म्हणजे देवाचा गुरु बृहस्पती, तो सुद्धा मुखात बसला. मी काय बोलणार आहे? तरी पण मी तुझ्या स्वरूपाचं वर्णन करण्याकरता प्रवृत्त झालो का? पुन्हा मित्यर्थेस्मिन पुरमथन बुद्धिर्व्यवस्थिता, माझी बुद्धी तुझ्या गुणवर्णनाने पवित्र व्हावी एवढ्याकरता मी यात प्रवृत्त झालो. कारण मला माहीत आहे की तुझं वर्णन कोणीच करू शकत नाही, मग तू काय करायला लागला? तर तुझ्या गुणवर्णनाने माझी वाणी पवित्र व्हावी या उद्देशाने मी एवढं तुझं स्तवन मांडलं, असं पुष्पदंत म्हणतो. <laughs> पुष्पदंत म्हणजे कुसुमदशन नामा सर्व गंधर्व राजा शशिधर वर मौलेर देव देवस्य दासा सर्व सगुरु निज महिम्नो भ्रष्ट एवाशरोषा समनमिदं कार्शिं दिव्य दिव्यो महिम्ना. कुसुमदशन नामा म्हणजे पुष्पदंत, कुसुम म्हणजे पुष्प, दशन म्हणजे दात. <laughs> पुढे.
अर्थात श्रीकृष्णाचं असं अद्वैत रूपदर्शन पाहून माणूस हा ब्रह्मभावाला प्राप्त होतो. म्हणून आम्ही त्या भक्तिभावाने विनम्रपणे पणाने हात जोडत आहे.